Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आमदार प्रणिती शिंदे आणि माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी सिद्धेश्वर साखर कारखान्यात धर्मराज काडादीची घेतली भेट. श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी गुरुवारी पालिका प्रशासनाने पाडली. त्यामुळे आमदार प्रणिती शिंदे, माकपचे माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी शनिवारी सकाळी सिद्धेश्वर साखर कारखाना येथे जाऊन धर्मराज काडादी यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी आडम मास्तर यांनी काय म्हणाले, तुम्हीच पहा.
अजूनही मला कारण समजलेलं नाही, मला समजत नाही. या ठिकाणी किंगफिशर म्हणणारा विमान 2-3 महिने चाललं आणि प्रवासी नाही म्हणून विमानसेवा बंद केली. आजही मी महापालिका असेल, महाराष्ट्र शासन असेल, पाणी हे जीवन आहे. 4 दिवसाला एकदा पाणी देणारं महानगरपालिका उद्योगधंद्याला काय पाणी देणार?
8 दिवस मॅडम पाणी आम्हाला 12 वाजता, ते पण 12, 1, 2 वाजता कधी भरावं?
8 दिवसाला येतं. आता आमच्या गोदूताईकडे 12 दिवसाला एकदा पाणी येतं, बाजूलाच आहे.
शेवटी कुणाला मिळते, कुणाला मिळत नाही. मग मालकाला सांगितलं की टँकर आणून पाणी पोहोचवते आम्हाला.
किती हाल अपेष्टा आहेत, रातोरात जाऊन आम्ही बघतो आहे. अरे साधं सिटी बस चालवलं नाही ना,
हा, सिटी बस चालू.
गावाला बस नाही खेडेगाव.
विमानाचं स्वप्न बघतो. विमान सुरू झाल्यामुळे उद्योगधंदे येतात का? मला दाखवा. मग मुंबईला 1 सोडून 2 सोडून 3 विमानतळ होऊ लागलेत. आता मुंबईतले 2.5 लाख उद्योगधंदे बंद पडले, याला जबाबदार कोण? कारण आज 2014 पासून भारतीय जनता पक्षाचं राज्य आलं, त्यावेळेपासून कामगाराविरुद्ध, शेतकऱ्याविरुद्ध, महिलाविरुद्ध, आदिवासी विरुद्ध, दलित विरुद्ध आणि सगळ्यात जास्त मुस्लिमाविरोधात त्यांनी भूमिका घेतली. तुम्हाला कल्पना नाही, त्या दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी 1 वर्ष आंदोलन केलं, 750 शेतकरी गेले. ते 750 मध्ये 50 महिला आहेत, लक्षात ठेवा. त्यांनी आहुती दिली ती. एका वर्षानंतर ते 3 कायदे परत घेतले पंतप्रधानांनी. ते लोकाला बोलावून शेतकरी संघटनेशी चर्चा करून बोलवलं नाही. शिंदे साहेब, बोरामणीचं विमानतळ तुम्हाला सगळं तयार करून दिलं, जमीन दिलं, रस्ता दाखवलं, सगळं दाखवलं. विमान पाहिजे तिथे जावा ना. विमानात गरिबात विमानात बसतात का?
तेच म्हणतो.
आता मला आज सांगा, वंदे भारत 50% फर्स्ट क्लास रिकामा आहे. पाकिस्तान विरुद्ध कसे लढतात अशा बंदुका, नुसतं बंदुकीला बघितलं बरोबर माणसं घाबरावं, असे बंदूक घेतलेले हजार पोलीस बघितले.
आणि
हो, आता आपल्या पुढे मोठा प्रश्न आहे. धर्मराज काडादी साहेबांना मी तेच सांगितलं, सिद्धेश्वर मंदिरमध्ये सोलापूरच्या जनतेचं एक मिटिंग बोलवा या प्रश्नावर.
दरवाजाला बंदुकाने
सरकारचा निषेध करूच, पण काडादीच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहण्याचा सुद्धा निर्णय सोलापूर. आणि ज्या भारतीय जनता पक्षाने हे पापाचं काम केलेलं आहे,
कळकळ लागते त्यांना.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकही माणूस सोलापूर शहरातून निवडून येणार नाही असं आपल्याला व्यवस्था करावी लागेल.
आम्ही करू, गावोगावी जाऊ.
तुमचं चूल बाहेर आलं, तुमचं सगळं बाहेर आलं. काडादी धर्मराज आहे, जसं नाव आहे तसं स्वभावाने आहे. सर्व काळजी करू नका, ते तुम्हाला चालू आहे. ते स्वतः म्हणतात कामगार म्हणजे माझे लेकर आहे. आणि काल त्यांच्या डोळ्यातलं पाणी आलं. आप्पासाहेब गेल्यानंतर मी त्यांचं त्यावेळेला बघितलं, त्यानंतर अत्यंत त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. भयानक कृत्य त्यांनी केलेलं आहे आणि असं कृत्य केलेलं आहे की त्यांना वाटतं आम्ही काहीतरी केलेलं, काही केलेलं नाही. 30,000 शेतकरी कामगाराच्या पोटावर माती घातली.
माती घातली पहिल्यांदा.
आता दोन हंगाम सुरू होणार नाही. साहेबांनी मला आत्ता माहिती दिली, त्या चिमणीवरनं जे वीज तयार होतं ते वीज साखर उत्पादनाला आम्ही वापरणार आहोत. आता झाडाचं मूळच काढल्यावर झाडाचे फळं राहतात का? असं आपल्या सिद्धेश्वर कारखान्याची अवस्था झालेली आहे. पण रडू नका, घाबरू नका, रस्त्यावर लढायला
आमचे आई वडील पाहुणे रावळे कोणी विचारले नाही, पण आमचे वडील येऊन विचारलेत ना, पाणी पुसून त्यांनी गेले आमचे.
तरी रस्त्यावरची लढाई लढावं लागणार आहे. तर चिमणी बांधा म्हणजे परत परवानगी घ्यावं लागणार.
दिले ना देवेंद्र फडणवीस, त्यामुळे झालं.
परवानगी देत नाही म्हणलं की जाऊन बसायचं. आता इतके धर्मराज काडादी फिरत होते, आता सगळे सभासद त्याच्या पाठीमागे फिरावं लागणार.